सलीम, सलीम, ॲम्ब्युलन्स असा फोटो काढा अंधारात का असं ते आलं का?
झालेलं शेतीचं जुनं प्रकरण होतं.
काय नाव आहे?
आजोबाचं एकनाथ भीमा हराळे नाव आहे. शेतीचं जुनं प्रकरण होतं. ह्यांच्या नावावर सात बारा आटा पूर्ण क्लिअर आहे. एवढं क्लिअर असताना बी त्यांचं ते वहिवाटून खात असताना बी इथं माझंच आहे, इथं हेच आहे, तुम्ही इथं यायचंच नाही, नाही तर तुम्हाला जीवच मारतो असं त्यांना सारखं धमकी यायला लागल्या त्या लोकांच्या. मग धमकी आल्यावर ह्यांनी काय केलं, आपली जी तक्रार आहे ती दिवाणी ह्याच्यामध्ये आपल्या कोर्टामध्ये ही केली. मग कोर्टातलं जेवढे निकाल आहे ते पूर्ण ते पूर्ण निकाल कोर्टातले पूर्ण निकाल ह्यांच्या बाजूने आले आणि कोर्टाने आदेश जारी केला की बाबा ह्यांची एकनाथ भीमा हराळे यांची जमीन आहे, ह्यांच्या वहिवाटून खाऊ द्या आणि जे आरोपी आहेत ते ते सात आठ जण ह्यांच्यावर ह्यांनी जर तिथं वहिवाटून खाताना अडथळा जर करीत असेल पोलिसांनी कारवाई करण्यात यावी.
आता काय केलं होतं इथं?
कुठलं प्रकरण आहे?
आता इथे काय केलं होतं ॲम्ब्युलन्स?
मग आम्हाला काय केलं, आम्ही आठ दिवस मग त्याच्या धमक्या यायला लागल्या निकाल लागल्यावर.
पोलिसांनी दखलच दिलेली नाही.
मग आठ दिवस आठ दिवस आम्ही पोलीस स्टेशनला चक्रा मारतो, आम्हाला धमक्या आल्या, ते आमच्या जीवाला धोका आहे. मग जे पी एस आय आहेत आणि जी बीट अंमलदार जे काय लोखंडे मॅडम आहेत त्यांनी दखलच घेत नाही. त्यांना द- आम्ही तक्रार द्यायला गेले की त्यांनी वकिलाला फोन लावायचा. वकिलाला फोन लावला, त्यांनी काय वकिलांनी जे काय सांगितलं की लगे आम आम्हाला लगेच सावत्र भावाची वागणूक द्यायची, हे तुमचं काय ना आम्ही सांगितलं त्यांना, आम्ही बोलून घेऊ, तुम्ही इथं थांबू नका.
वकिलांना फोन केला की शांत बसायचे की आम्हाला हाकलून द्यायची पोलीस स्टेशनला गेले.
कारण ती पोलीस स्टेशन म्हणजे त्या वकिलाचं घर आहे, असं असा विषय झाला.
ठीक आहे, कुठलं प्रकरण आहे आणि कधी घडलं होतं?
आता ही ॲम्ब्युलन्समध्ये काय आणलं इथं नेमकं?
डेड बॉडी आहे म्हणून ॲम्ब्युलन्समध्ये. आणि आम्ही डेड बॉडी आम्हाला एस पी एस पी साहेबाला सुद्धा भेटू देत नव्हते पोलीस पोलीस भेटू देत नव्हते आम्हाला. आम्हाला इकडे यायचं होतं ते सोलापूर पेशंट येताना आमची चार वेळेस गाडी अडवली, मागं पुढं गाड्या लावून तिकडे गाड्या घेऊन गेले.
इकडे येताना आमची चार वेळेस गाडी अडवली पी एस I साहेबांनी. हा.
ठीक ठीक ठीक, ओके.
त्यावर अत्याचार होत आहे. तो माणूस आम आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे. ह्या माझ्या चुलतीला त्या माणसाने तीन चार वेळेस मारलेला आहे. तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे. महिलांविरुद्ध हात उ- उचलणाऱ्याला म, अटक झाली पाहिजे, फाशीची शिक्षा भेटली पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे.
अ, काल आपल्याकडे एक अ, म, क- तक्रार आली होती. त्याच्यात अ, फिर्यादी कल्पना दिलीप हराळे त्यांनी येऊन आपल्याला अ, सांगितलं होतं की अ, ते एक अ, ते जे- जे आपलं हे आहे, अ, जे सध्याचे मयत आहे, ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती का. त्यांना रॉडने हाताने अ, हातावर आणि पायावर, दांड्यावर, डोक्यावर मार अ, मार लागला होता. त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर अ, एकशे नऊ बी एन एस प्रमाणे गुन्हे दाखल केले होते, जे जुना एकशे तीनशे सात होता I P सीच्या. त्या अनुषंगाने आपला तपास जा अ, चालू होता. त्याच्यात त्यांनी सहा आरोपीच्या नाव दिले होते. अ, आज अ, त्यांचा मृत्यू झाला होता, तर त्यांनी आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला. अ, आपण जे अ, ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती, आपण त्यांच्याशी बोलले. अ, त्यांची दोन मागणी होती जनरली. एक तरी अ, आपल्या काहीतरी त्यांना I F I आरमध्ये ॲड करायचे होता, ते आपण करत आहे ऑलरेडी. आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर अ, तक्रार होती, ते पण आपण घेतली आहे घेतली आहे आणि ते कायद्याप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार आहे.